हाय गाईज, इतकं सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. सी, तुम्ही बघू शकता.
सुख शांती धन धान्य संपत्ती ऐश्वर लाभू दे, लाभू दे रे देवा.
Hi guys, good morning. आज आपण करणार आहोत व्लॉग. तुम्ही जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर मी dhanshri Shinde आणि मी व्हिडिओज करते makeup, travel, fashion, vlogs, lifestyle याच्यावरती. तुम्ही माझ्या आधीचे व्हिडिओ जाऊन बघू शकता. तर आज आहे ट्वेंटी वन ऑक्टोबर आणि अ, लक्ष्मीपूजन आहे आज. तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून happy Diwali. सो आज मी व्लॉग तर करतेच आहे, कारण लक्ष्मीपूजन आहे, ते सुद्धा मी तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवणारच आहे. पण आज स्पेशल काहीतरी अजून आहे, ते म्हणजे happy birthday bro.
Thank you.
आज दादाचा बर्थडे आहे आणि आम्ही मस्त म्हणजे सेलिब्रेट नाही करणार आहे ऍक्च्युली तसा तर, पण थोडंसं फॅमिलीमध्ये फॅमिली टाइम किंवा मग थोडंसं खायला वगैरे वेगळं असं काहीतरी होईलच. बघूयात आता काय, आम्ही तर असं काही ठरवलेलं नाहीये. आज लक्ष्मीपूजन आहे तर मग म्हटलं चला आपण छान अशी देवपूजा करूया. तर दिवसाची सुरुवात मी अशी छान मस्त देवपूजा करून केली. लक्ष्मीपूजन म्हणजेच हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे आणि त्या दिवशी पूजा करणं म्हणजे वा. त्यामुळे मी सर्वात आधी पूजा केली आणि मग व्लॉग वगैरे स्टार्ट केला त्याच्यासोबतच. त्यानंतर दिवे आणि पणत्या लावल्या. ह्या लाईटाने एकदम इझी पडतं दिवे पणत्या लावण्यासाठी. तर इथे माझी देवपूजा झालेली आहे आणि खूप अ, छान आणि प्रसन्न वाटतंय. त्यानंतर स्वामींच्या इथे सुद्धा दिवा लावला. तर आज नाश्त्यासाठी पण स्पेशल मेनू आहे, समोसे, कचोरी आणि ड्रायफ्रुटची बर्फी. आज दादाचा बर्थडे आहे तर मग चला म्हटलं काहीतरी स्पेशल खाऊया. तर सकाळ सकाळी म्हटलं समोसे is best option. आणि माझ्या बर्थडेला जसं आम्ही वडापाव खातोच, तसं दादाच्या बर्थडेला समोसे ऑलवेज.
ही ड्रायफ्रुटची बर्फी खूप टेस्टी आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा जर नसेल केली तर. तर आता इथे दादा रेडी झालेला आहे त्याच्या फ्रेंडसोबत बर्थडे सेलिब्रेट करायला. तर त्याचे एक तीन ते चारच फ्रेंड आहेत आणि त्यांच्यासोबत तो दरवर्षी बर्थडे सेलिब्रेट करतो. सो दिसतो तर handsome. Okay, so handsome handsome boy, happy birthday again. छान मस्त तुझा आजचा डे एन्जॉय कर. ओके, नको काही गरज नाही, ठीक आहे. सो काय खाणार आहे रे? तरी काहीतरी ठरवलं असेल?
पिझ्झा.
पिझ्झा? ठीक आहे, बघू. फोटो व्हिडिओ काहीतरी पाठव मला, म्हणजे ठीक आहे. त्याच्या फ्रेंड सोबत तो बर्थडे सेलिब्रेट करणार आहे सध्या. अं, त्याचे काही जास्त फ्रेंड्स नाही आहेत, एक तीन चार फ्रेंड्सच आहेत, त्यांच्यासोबतच तो दरवर्षी बर्थडे सेलिब्रेट करतो आणि या वर्षी पण चाललाय. सो या, एन्जॉय your day. तुम्ही इथे बघू शकता ही स्नोवी कशी झोपा काढते मस्त बाल्कनीमध्ये बसून. वा, लाईफ पाहिजे तर असं. त्यानंतर अ, आईने हा पोह्यांचा चिवडा केलेला आहे, छान खमंग असा झालेला आहे. मी याची रेसिपी पण अपलोड केली आहे, तुम्ही धनश्रीज किचनवरती जाऊन बघू शकता. त्यानंतर संध्याकाळी मी एकदम छान असा चहा केला होता आणि सोबतच घेतला होता चिवडा. हाय गाईज, इथे पाऊस चालू झालाय. आपल्याला जायचं होतं इव्हेंटला पनवेल हायवे वरती, कारण त्या स्पेशल गेस्ट म्हणजे ती सिंगर आहे shubhangi kedar म्हणून, ती येणार आहे. आणि I don't know आता काय होईल, इव्हेंट होईल की नाही. आम्ही एक तासात आता निघणारच होतो आवरून आणि पाऊस चालू झाला आणि किती मोठा पाऊस पडतोय, विजा चमकतायत. काय माहिती आता इव्हेंट होतोय की नाही होतोय. तुम्हाला हायवेवरचा थोडासा शॉट दाखवते. वेट, ढग गरजतायत, विजा कडकडतायत आणि मुसळधार पाऊस चालू झालेला आहे. या अशा पावसामुळे आमचं जाणं तर कॅन्सल झालेलं आहे, शो पण पोस्टपोन झालेला आहे. सो मी काल काही क्लिप्स घेतल्या होत्या डेकोरेशन केलेल्या छान छान अशा तुमच्यासाठी, तर त्या मी इथे ऍड करते.
किती मस्त केलंय ना डेकोरेशन.
हे चला ना, तुमच्या दोघांचा पण इथे छान फोटो काढू मस्त ना. थांबा, इथेच काढूयात. थांबा थांबा, हे मग फोटो काढ.
पण ह्यात थोडा अंधार पडतो.
हा,
कलरफुल आहे.
इतका सुंदर सेट त्यांनी उभारला होता खास शो साठी, पण मधूनच हा इतका मोठा पाऊस आला, बारीक असा पण नाही तर एवढा मोठा विजांसह. तर काय माहिती आता काय होतंय पुढे, बघूया. त्यासाठी स्टे ट्यून आणि पुढचा ब्लॉग सुद्धा बघायला विसरू नका. हे इथे पण छान असं डेकोरेशन केलेलं आहे तलावाच्या इथे, अ, आणि खूप सुंदर दिसतंय. त्या छत्र्या लावल्यात, वाव, खूप मस्त. हाय गाईज, इतकं सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. सी तुम्ही बघू शकता, मस्त अशा छत्र्या लावल्यात आणि खूप सुंदर दिसतंय त्या. उद्या येऊच आहे आपण इथे. सो या.
स्पॉइलर.
बाहेर शेजारच्या काकूंनी खूप छान अशी रांगोळी काढली होती शुभ दीपावलीची आणि किती छान दिसते ती पण, मस्त. आणि सोबतच सगळ्या फ्लोअरवरती रांगोळी, दिवे, पणत्या, एकदम छान आणि प्रसन्न असं वाटतंय.
श्रोवी पण आज एकदम खुश होती, तिला हे सगळं काय होतंय ते समजत नव्हतं. त्यानंतर आईनी आणि अण्णांनी छान असे लक्ष्मीपूजनची पूजा करायला घेतली. नैवेद्य, प्रसाद, त्यानंतर काही धान्य, अ, थोडेसे, अ, आपले पैसे म्हणजेच आपलं धन, हे सगळ्याची पूजा करायची असते. त्यासोबतच झाडू, केरसुणी या सगळ्याची आज आपल्याला पूजा करायची असते लक्ष्मी पूजनाला. तर ते सगळं आई आणि अण्णांनी छान अशी पूजा केली. आम्ही सगळ्यांनी छान थोडी थोडी अशी मदत केली त्यांना. आईची ही साडी खूप छान आहे, एकदम अशी लाल कलरची आहे आणि लक्ष्मी पूजनसाठी एकदम परफेक्ट अशी.
माझ्या माझ्या कुटुंबाला सुख, शांती, धन धान्य, संपत्ती, ऐश्वर लाभू दे, लाभू दे रे देवा. गणपती बाप्पा, लक्ष्मी माते, देवा. सुख, शांती, समाधान, धन धान्य, संपत्ती, ऐश्वर आणि माझं घर फुलू दे. सर्वांना आरोग्य लाभू दे.
परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी हिरे जडित मुकुट शोभतो बरा, पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदा.
हाय गाईज, सो इथे माझं आवरण झालेलं आहे. छान दिसते ना? पूजा वगैरे पण केलेली आहे, सुंदर पूजा झाली आहे आणि सोबतच इथे दीदीचं पण आवरण झालं आहे. किती सुंदर दिसतोय ना मी. बरं, तुम्हाला सगळ्यांना आमच्याकडून happy Diwali.
happy Diwali.
तर नैवेद्यासाठी आईने केलेली आहे छान अशी खीर. चला तर मग तुम्हाला दाखवते एकदा. इथे झाडूंची पूजा पण केलेली आहे. आज पूजा करायची असते केरसुनीची, झाडूची, आणि सोबतच इथे नैवेद्य पण दाखवलेला आहे. छान अशी शेवयाची खीर. सो ओव्हरऑल हा व्लॉग खूप छान झालेला आहे. तुम्हाला सगळ्यांना हा व्लॉग आवडला असेल आणि असेच व्लॉग बघायला आवडत असतील माझे तर dhanshri Shindela नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबतच माझा अजून एक चॅनल आहे धनश्रीज किचन म्हणून, त्याच्यावरती मी यम्मी, झणझणीत, चमचमीत अशा रेसिपीज अपलोड करते, तर त्यालासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay positive and stay happy. Bye.